श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींचे प्रेमळ आणि मनमोहक असे संदेश ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्वामी तुम्हाला अशा चार गोष्टी सांगत आहेत ज्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून दिवसाची सुरुवात केली पाहिजे. पण त्याआधी नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर मग आपण त्या चार गोष्टी जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ मन लावून ऐका. स्वामींनी आपल्याला वैचारिक चार रत्न दिले आहेत. विचारांचे अहंकार घालणे हे केव्हाही चांगलेच आणि ते जर चोरीला गेले तर त्याचेही भले आणि ज्याने चोरले त्याचेही भले. या अमूल्य रत्नांचा ठेवा स्वतःकडे बाळगूया. पहिले रत्न आहे माफी. तुमच्याबद्दल कोणीही काहीही बोलू द्या, ज्याचे बोलणे मनावर घेऊ नका आणि त्याच्याशी प्रतिवादही करू नका व त्यांच्याबद्दल मनात रागाची भावनाही ठेवू नका, तर त्यांना माफ करा. दुसरे रत्न असे आहे की विसरून जाणे. आपण केलेले उपकार विसरून जावा आणि केलेल्या उपकारांचा प्रतिलाभ मिळणे अशी अपेक्षा, लोभ ठेवू नका, कारण अपेक्षाभंगाचे दुःख हे वाईट असते. तिसरे रत्न म्हणजे विश्वास. आपण नेहमी मेहनतीवर आणि स्वामींच्या वचनावर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात आणि स्वामी सदैव आपल्यासोबत असतात. हेच खरे सफलतेचे सूत्र आहे आणि तुम्ही हे नक्कीच लक्षात ठेवलं पाहिजे. आता शेवटचे आणि चौथे रत्न ते म्हणजे वैराग्य. नेहमी लक्षात ठेवा, आपण जसे जन्माला आलो तसेच एक दिवस आपण या संसाराचा निरोप देखील घेणार आहोत. भविष्याची चिंता न करता वर्तमानात निवांत जगा. प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घ्या, पण त्या अडकू नका. भगवंताच्या नामाशिवाय कोणतीही गोष्ट शाश्वत नाही आणि तर क्षणभंगूर आहे.
थोडक्यासाठी मोहात अडकू नका आणि मोहात पडू नका. नक्कीच तुमचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्ही या चार गोष्टीचे पालन करणार आहात ना? मग तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या चार गोष्टींचे पालन केले तर स्वामींची सेवा नाही केली तरी चालेल, पण तरीही स्वामी तुमच्या सदैव पाठीशी उभे राहतील. कारण स्वामींना असे चार व्यक्ती आवडतात जे स्वामींचे ऐकतात आणि स्वामींच्या वचनाचे पालन करतात. आपण ज्यांना ज्यांना भेटतो त्या प्रत्येकामागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात आणि काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात, तर काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल व्यक्ती आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी कारणीभूत नक्कीच ठरत असतात. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न संपतो तेव्हा तो संपतो. काही कठीण काळात स्वतःला सांगा, शर्यत अजून जिंकलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. स्वामी म्हणतात, जादू करून स्वप्न हे वास्तवात उतरत नाही. त्यासाठी जिद्द आणि दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम करावे लागतात. स्वामी म्हणतात, मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन. तुमच्या संकटात मी तुम्हाला मदत करेन. हे वचन स्वामी तुम्हाला देत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नको, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात कर, चांगली वेळ निश्चित येईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या जीवनातील कठीण संकटात आहे, मी तुला कधी हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधी एकटे सोडणार नाही. तुझ्या प्रत्येक अडचणीत तुला योग्य मार्ग दाखवत राहणार आहे मी. भिवू नकोस माझ्या बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. असेच नवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.